माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे भाजपमध्ये जाणार असल्याची बातमी शिंदेंचा शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पसरवत असल्याचा आरोप शरद पवार गट युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव. माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा विरोधकांकडून पसरवल्या जात आहेत. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक शहर जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव यांची प्रतिक्रिया. आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे भाजपमध्ये जाणार असल्याची बातमी शिंदे गट, शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट पसरवत असल्याचा आरोप शरद पवार गटाचे युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी केलाय. दोन ते तीन दिवसांपासून माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. त्यावर शरद पवार गटाचे राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी माध्यमांशी खुलासा करून राजेश टोपे भाजपमध्ये जाणार नसल्याची भूमिका यांनी घेतली आहे. विरोधकांकडून माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा करतायत. शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी सांगितलंय.
जालना जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाडा, महाराष्ट्रामध्ये राजेश भैया टोपे माजी मंत्री हे भाजपाच्या वाटेवर असल्याचे वृत्त सर्वत्र प्रसारित होत आहे, याबद्दल आपले मत काय?
माझं काल या महाराष्ट्र राज्याचे कोरोना योद्धा राजेशभाई टोपे साहेब यांच्याशी चर्चा झाली. त्यांना मी बोललो, त्यांनी मला एक सांगितलं की राजेंद्र, ही सर्व अफवा आहे. या अफवावरती तुम्ही कोणत्याच कार्यकर्ता विश्वास ठेवू नका. ही सर्व जी बातमी ह्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे पसरवत आहेत हे आपले विरोधक आहेत आणि ते प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ही आपली बदनामी करत आहेत असं त्यांनी मला सांगितलं.
विरोधक म्हणजे कोणत्या पक्षाचे किंवा
भाजपा आणि शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे काही लोक, काही नेते आहेत, ही बातमी सध्या पसरवत आहेत.
अद्यापही राजेश भैया टोपे यांनी त्यांचा स्वतः काही खुलासा केलेला नाही.
नाही, त्यांनी काल काही मीडियाशी संवाद साधून त्यांनी त्यांच्या फेसबुकच्या माध्यमातून आणि ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे.
काय नाव आपले?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक शहर जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव.